पहिल्या दिवशी जन्मले बाळ, बाळाने मागितले खायला केळ, त्याच्या जन्माचं झालं वाटुळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी आनंद मोठा, बाळाचा केला चमन गोटा, बाळ झोळीतो न करीतो टाटा, जो बाळा जो जो रे जो.
दीपा चल ग. आ! ते सिंगर तुमचा आवाज ऐकून जीव देतील.
काय झालं?
काय जरा माणसात या ना, असे काय ढोरावर ओरडले, काय झालं? मी काय म्हणते ऐका,
आयलं, तुला स्वाभिमान पाहिजे का आपल्या नवऱ्याचा आवाज किती चांगला आहे.
तुमचा आवाज ऐकला ना आता गावातले कुत्रे सुद्धा झोपेले उठून पळत असतील रस्त्याला. ना आता गावात झोपलेले पिसैल बी कुत्रे असेल ना ते बी उठून पळत असतील रस्त्याला.
हा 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 का?
हा,
नाही नाही, त्यांचा आवाज खूप छान आहे, मला तो खूप आवडतो.
माई पोरगी आहे बा माझ्याकडून काय म्हणून तुला आहे ना नेहमीच आहे ना आवाज
नाहीतरी पोरीचा जीव
हा,
चांगला आहे का नाही? मग
बापातलाच असतो.
तुम्ही गा जा.
मग किती मस्त गाणं म्हणतो मी.
बरं मी काय म्हणते, आम्ही पार्लर मध्ये चाललो, तिला घेऊन जायचे, तिचे केस पण कट करायचे.
बोल. आणि आता गेली होती ना, 8 दिवस झाले तेव्हा.
अहो नाही हो,
नाही, वाढले ते खालून आहे ना, एकदम असं उंदरी लागल्यासारखे झाले.
हा ते तिचे केस आहेत ना सेट पण करून आणायचे. बरं आम्हाला संध्याकाळ होऊन यायला, कारण तिची अपॉइंटमेंट घेतली, पण ती म्हणे लईच जण आलेले पार्लर मध्ये, लई गर्दी.
हम्म.
अच्छा अच्छा, म्हणजे संध्याकाळ होईल का मग?
हा संध्याकाळ होईल. बरं येऊ का आम्ही जाऊन? बरं 500 रुपये असेल तर द्या ना, माझ्याकडे आहे पण कमी पडले तर.
होय. एवढे काय करायचे त्याला? का 500 रुपये लागत आहे का?
हा,
अहो पण द्या ना, आता पोरीसाठीच लागताय ना, का उरावर नाही का हे?
नाही नाही नाही, अरे
मला मेकअपचं सामान पण घ्यायचं, 1000 रुपये द्या.
नाही नाही, आहे 500-600, पण 100 मध्ये नाही भागणार का? या बाय.
अहो काय एखाद्या येड्यासारखं करता,
नाही नाही, 150 घ्या, मला बी लागते ना पैसे काही. 150 घ्या.
राहू दे तुम्हालाच. चल ग बाई.
ए पण संध्याकाळ होईल ना तुम्हाला?
हा.
अरे वा, मरा तिकडे. बरं झालं पैसे घेतले नाही. आता एवढे मला दिवसभर काहीतरी योगायोग आहे आज. आता आहे ना शिरप्या, रंगनाथ आणि कांगण्या तिघायला फोन करतो मस्तपैकी आणि मस्त पत्ते किटूत बसायच्या आईला. शिरपतरावला अगोदर फोन करतो आता, नंतर कांगण्याला, नंतर जपे सरांना.
एक नाही वैताग मी. अरे चांगला गोळा कर, चांदी पुढे येऊ पांगीत. फोन कोण झाला का? हॅलो, बोला सरपंच.
अरे मी काय म्हणतो, अरे या ना जरा बसू ना, आज लय बोर झालो मी.
काय? मला काम आहे रे.
अरे काम तर कायमचंच आहे.
ती मला बोलत राहते सारखी सारखी पळते म्हणते.
अरे कामच समज ना, मी बोलवलं म्हणजे कामच समज ना एक.
हा का?
हा.
तुझ्या पैसे बसला का उठून येत नाही बोल लवकर.
अरे मग आता काय आहे, अबे प्रेम आहे तुझ्यावर माझं वाला, ये.
बरं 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 विचारू.
हा
ठेव ठेव.
ये मग.
अरे मी काय आणतो, सरपंचाचा फोन आलता आणि अर्जंट बोलावं वाटतं, काहीतरी काम निघाले.
हा. हा. काय त्या सरपंचाचं का नादी लागत आहे रिकाम्या?
नाही रे, येळा काळाचा माणूस आहे.
कायच काम आलं तिकडं काय आहे?
अरे त्याच्याकडनं संडास मंजूर करून घ्यायचं आपल्याला.
ते असं 10 वर्षापासून संडास मंजूर करून देतो आपल्याला.
नाही आता मला म्हणत कागदपत्र घेऊन ये, ते ते तुझं संडाचं काम आहे. मी येतो जाऊन पटकन.
हा?
मी पटकन जाऊन येतो, काय पाहतो.
त्याला म्हणा उद्या येईन आपले कागद काढत जाईल.
नाही ना, नाही नाही, ते सही सही करायची, सही त्याची सही करायची ना.
हे काम पडलं. हा?
तर तू घे, तुला काय माहिती एवढं काढ, मी आलो पटकन जाऊन.
सारं वाईन तरी येणार नाही तुम्ही गावातून.
नाही आज आहे ना संडाचं कामच सगळं कागदपत्र देऊन टाकू त्याला.
तुला गोडपालन वाट भुले तो सरपंच कुठं आला होता?
अरे रात्री तशी गडबड झाली, मला झाली चालू जुलाब आणि गेलो वावरामध्ये, तिकडं वाघ आग तसं निमा पळवलं माहिती का त्याच्यातून.
हा हा.
नाही नाही आत नाही नाही फोन केला सरपंचाना.
तू इकडं आलता का डोकं लावायला? फोन केला होता.
जेव उरकून द्यावा ना.
मी बसूनच राहिलं तर मी येते तुमच्या संग.
नाही नाही, तू तू नको जेवण खावा कर, पाणी बिणी पिये आणि सावलीत बस आणि मग सावली ऊन खाली झालं का पिलं.
नाही मी येते ना कुठं कुठं काय म्हणतो तो तर.
नको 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 नको. नाही नाही तो नाही नाही ते नको सरपंच, तिची नजर लई गांडी बाय माणसं पाहिले ना सारखं खालीवर पाहत होतो. तू नको येऊ.
मग तुम्ही काय चालते?
अरे मग ते आपलं काम करून घेतो संडासचं.
मग मला बी येत.
अरे नको माणूस मध्ये तू लई मोर मोर चावलं ती आणखी.
मग बरोबर आहे ना, त्याला काय आहे टवळ्याला येतो काही गुराळ घेऊन.
नाही नाही तसं मी येतो. अर्ध 15-20 मिनिटात आलो परत.
हे काम पडलं हे कोण करीत?
20 मिनिटात आलो परत बस.
का 30 मिनिटं?
आलो म्हणजे आलो ना, 20 मिनिटात मोजून आलो.
तो सरपंच आहे ना आले खेळवणी.
नाही काही नाही, चांगला माणूस आहे.
काम काम करीत असलं त्या माणसाला कामाचं काढून नेतो.
मी काय तो 20 मिनिटात आलो मी बस ना.
मी बी येईन मग तुमच्या, मी बी येते.
नको तू नको येऊ, तू तू ये उरकून घे. नको नको, तू तू इकडे थांब, मी आलो 20 मिनिटामध्ये.
लवकर या हा.
हां हां. याला काय काम काढलं सरपंचाना.
हॅलो शिरपतराव,
हा बोला ना सरपंच.
अरे येऊन जा आज.
अरे आलो बाबा, निमे वाटव ना आता तुझ्या करता लय बायकोचं खोटं बोल, आता काय सांगायचं बायकोला म्हणलं संडाचं काम करून घेतो.
हा
बघा सरपंच तेवढं आपलं संडाचं पहा ना.
हा. अरे तू येता खरी ना, फोनवर बोललं ना तर काय आहे, चुकीचं वाटत ते. तू ये ना,
हो लय अडचण आहे संडाची आता काय.
तुला काय संडास गटार काय लागत ते गपचिप सांगायचं आहे माझ्याजवळ बाबा फोन.
हा पहा भाऊ, तुम्हाला शेवट सुद्धा नाही तर मी तुमच्याकडे येत जाईन बघा.
ये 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 म्हणजे माझ्या तिकडे येत जाईल म्हणजे?
मग आता तुम्हाला किती जाऊन प्रकरण टाकलंय.
नाही नाही नाही, मला समजलं नाही. माझ्या तिकडे येत जाईल म्हणजे हागायला?
हा
अ चांगली धमकी देतो गड्या तू.
हा तुला माहिती ना मला रात्रीतून 3-4 बारे जावं लागत आहे, पण मग तेवढी सोय करा आपली.
अरे देतो देतो देतो, तू ये ये आलो बोल.
बरं हां चाल.
हा ठीक आहे, ओके.
मी झालं आता आहे ना कांगणे. हॅलो तांबे,
हा बोला सरपंच.
अरे काय पडून पडून बोर झाला असेल ना?
हा ना, काही काम आहे नाही बा आज. आळस नाही बा, तब्येतही बरी नाही.
बरं नाही वाटत का रे अजून? मळ्यात ये आपल्या, तुला आहे ना बरं वाटण्यासाठी आपल्याकडे औषध आहे.
बरं बरं, येत येत आहे ना संग आहे.
हा ये. आणि ते बोराडे आहे ना, बोराडे येता येता त्याला बी मोटरसायकल घेऊन ये.
बरं चालेल
हा म्हणजे बोराडे तू आणि मी आणि शिरपतरावे.
चालेल. फोन देऊ का त्यांच्या का बोर्डे?
हा दे असेल तर.
बोला.
जवळ आहे का?
आहे ना जवळच.
आहे आहे जवळच. आहे जवळच आहे.
हॅलो बोराडे, अरे ये तू तांब्याबरोबर येतं मोटरसायकल, एका गाडीवर या दोघं ना.
हा बोला. हा आलो आलो. हो हो.
ये मग, ओके ठेवतो.
लगेच. हा.
चौघ जण आहे ना आता. नारा नारा डारा डारा रे डा.
काय सरपंच बसले हालीत?
अरे काय करतो बैस.
<laughs> काय हालीत बसले सारखं तुम्ही? <laughs>
बरं आता काही बसायला वेळ नाही, म्हणजे बसायसाठीच तुला बोलवलं.
मग <laughs> हम्म.
घरामध्ये जाय, चटई घेऊन ये.
बरं.
या बाय तुला फोन केला, पुन्हा ते तांबे आणि तांब्याचा जोडीदार कोण तो कुरडे, त्यांना बोलवलं.
हम्म. हम्म. कुरडे.
ते दोघं जण मोटरसायकल येणार आहे. म्हणजे तू, मी, कुराडे, तांबे मस्तपैकी इथं आहे ना.
हम्म.
आणि येताना कॅट घेऊन ये. आणि जमलं असेल पैसे तर भत्ता घेऊन ये 50 रुपयाचा.
अरे भाऊ, मी मा बायकोला खोटं बोलून आलोय, म्हणलो सरपंच का संडाच्या कामाला घेऊन चालू आहे. बरं चल, मला बी कुठं काम गोड लागतो.
मला सांगा, बायको संग कोण खरं बोलत रे आत्ताच्या जमान्यामध्ये? जो खोटा बोलतो ना, मोठा नाही त्यालाच नवरा मानत्या, आणि जी सहन करते ना त्यालाच बायको मानत्या.
तोच मोठा. बरं बरं, येतो घेऊन बा.
खोटा बोल काही बोल, पण बिचारी सहन करते ना.
जाऊन द्या सरपंच, पर मामूल तुमचा जीव का लय प्रेम.
पहिला फोन तुला केला ना, मग आता ते 50च्या भत्त्याचं काय करायचं?
<laughs> मग
या ना घेऊन.
बरं पाहतो.
हा उदर पा, म्हणजे खाता खाता आपल्याला पत्ते बी खाते. ती चटई आणत, चटई आणून टाकी तर मस्तपैकी.
बरं बरं
आण लवकर. अशी बस बस बस, झटका जरा.
सरपंच.
गाडी होती का तांब्याकडं?
हा मग
असं ऐकून बस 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 बस.
सरपंच चटई लय तुम्ही जाम केली हो.
जाम केली म्हणजे
लय लोळाचं चटईवर बाबा बाबा बाबा
तिला आदळच तसा आहे ना बाबा.
गेले भाऊ, गुडघे गेले आपले.
हा का?
<laughs> सांगा ना एखादा डॉक्टर बिक्टर असेल तर.
अरे आहे ना तो नाशिकला आहे, पण तुला खर्च नाही परवडणार. तर
नाही नाही, खर्च बिर्च नाही आपल्याला, सरकारी दवाखाना सांगा.
चालत जायचं रे, फक्त रोज चालायचं.
राम राम.
राम राम.
या आले भाऊ नेमके.
वा अरे वा, भारी काम केलं गाड्या.
बस.
हे बा, न सांगता कॅट आणलं बरं का, मी विसरलो होतो.
बरं मी काय म्हणतो सरपंच, आता हा कॅट ठेवलाय खरं, मी काय म्हणतो हा कॅट तो खाली, पण खेळायचा कसा?
बोला. काय वाटतं तुम्हाला, मन्ना पत्ता खेळताय का?
कोणता खेळावं आपल्याला?
नाही अबे खेळायचं ना, पैसा नाही माग, फक्त आज पार्टी.
हो असं कधी
वावरातून तसं चालू ना काय काय.
अरे त्याला मी 50चा भत्ता सांगितला होता, पण पैसेच नाही म्हणे.
मळ्यातून आलो, कपडे सुद्धा बदलले ना.
मग आता कसं खेळा?
नाही नाही, जो जिंकल ना, म्हणजे जो हरल त्यांनी पार्टी द्यायची फक्त.
बर चालेल.
पार्टी साधी सिंपल आहे ना,
हां
हो.
जेवणाची पार्टी द्यायची.
जेवणाची?
हा.
बर चालेल.
जेवण.
मी ना बा समजा तुम्ही जर हारले ना, तुम्ही मटणाची पार्टी द्यायची.
हा. बरोबर बरोबर.
तुम्ही जर हारले तुम्ही कॉम्पिटिची पार्टी द्यायची. आणि तुम्ही जर हारले ना तर मग तुम्ही काहीतरी चांगली पार्टी द्या.
हा. चालेल.
या बाय, आपण एका जीवा भावाचे खायचं काही नाही, चांगलीच देईल.
हा
मी जर हरलो ना तर चांगली पार्टी देईल.
आणि मी जर हारलो ना, मी तुम्हाला जो हार तो हार, जो हा म्हणजे जो जिंकल ना त्यांना खायचं. चला
हा, आलं लक्षात.
हा चालेल चालेल, आवरा बसा.
आणि चल कर.
उपसा पान चला काढा पिसते का बारी पाणी.
हा हा,
बारी पाणी
घेऊ.
चाव काय
थोडी निघाल.
दुरी खेकडा पिसती तर मोच आली.
पंजा.
वा बरं.
पंजा पिसा सरपंच वाटा मिनिट कुठंच खायचं ना.
हा मग काय,
हो पाच पाच वाटा ना सरपंच. बरं आता वाटा जा जरा. हो लपवा पान तुम्ही.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. चलो. मेरी तारा टा टा रे डा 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 रे डा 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 रे. बोला बोला फटाफट फटाटा
उतरा.
बोला बोला शिरपतराव.
बोला.
मुख पाच पाडी कोणची?
तांब्याची चना.
हो तांबे बोला तुम्ही, हुकूम बोला.
बोलू का?
एक काम लय भारी झालं गाडी आज. आपली मंडळीन पोरगी आहे ना, दिवसभर येणार नाही म्हणे.
<laughs>
म्हणलं मग चांगलं राहा.
हा ना.
महामंडळ म्हणून 10 मिनिटात आलो.
पोरगी म्हणे मला ब्युटी पार्लर करायची. मग मी तिला सांगितलं, म्हणलं तुझी याची बी ब्युटी पार्लर कर म्हटलो. <laughs> आणि दुसरी गोष्ट, पैसे मागत होती बरं का माझ्याकडे.
<laughs> इकडे पैसे घ्या.
अरे मी 150 रुपये देत होतो, पण घेतले नाही.
बोला
इस्पिक चला.
हुकुम का उतरा.
चला फटाफट.
हुकुम डायरेक्ट
आवरा.
हुकमाला कटे का
हा कटे काय करते, बॅड लगे आपल्याला सध्या. हे ना टाइमपास म्हणून आहे. सगळ्यात महत्वाचा आपला अनमोल वेळ जातो ना.
आवरा पटापट आवरा बोराडे.
टाइमपास म्हणू बा.
हा हे महत्वाचं आहे. हा?
चला उतरा.
आणि शिवाय मन आनंदी राहतं ना.
राणी आपली.
घ्या ना तुमचं घ्या ना.
हा खेळायला भारीच माणूस आहे गाड्या. वा वा वा. हा?
ओ खेकडा.
शिरपत लय दिवस झाले तेव्हा बसलो होतो आपण है ना, 3 एक महिने झाले सर है ना.
हा. लय.
एकही हात नाही यांना.
त्याच्यानंतर आजच
काही सांगा ना कोटर बिटर का करा वर हात काय ते सरपंच.
करावा.
बरं करतो थांब.
मी काय होतो, आम्ही जर आलो ना, आम्ही जर तिकडे आलो ना, तुम्ही एखादा संडास खापर आम्हाला मात्र मोकळा करावं.
अर्धी अर्धी मार्केट नेलो होतो आपण. हा ना.
तू कधी असं कुचक्यावर नको बोला जाऊ राव.
मोकळं करावं व्यवस्थित.
आता संडास मंजूर झाले ना गावात.
मग नाही असं नका म्हणू.
सोबत का यांना
नाही नाही
संडास काम आहे. अरे मी त्या सरपंच सारखा नाहीये मी.
मग
संडास खाय गटार खाय भ्रष्टाचार कर तो सर तू अजून ओळखलं नाही.
मग गपचीप जे राहते थोडीशी.
नाही, आपल्या आपल्या चालले ना.
हे
आपल्या आपल्यात पण मग लोकांच्या काही आहे का कानाला?
एवढे झालं का मी फोन करतो त्या राजाला, राजा घेऊन येईल.
बरं उतरा.
त्याला सांगतो भजे सांगतो आहे की नाही.
बिगर तेलाची.
नाही अरे ते बटाटा भजे भेटा त्यांना.
नाही नाही, त्याला म्हणा बिगर तेलाची भजी.
अरे पुंडलिकच्या हाटेलीमधून ना बटाटा भजे चांगले राहतात, बिगर तेलाचे कुठे भजे राहते असतात म्हणजे.
ते मध्ये तेल का ते नको असे डबल तेलामध्ये टाकलं का त्याला ते.
चला शिरपतराव. ते
भजे म्हणलं की नुसतं पाणी सुटत तोंडाला. अरे
जांभळ्या सुटलं का जांभळ्या?
आलंय का नाही काय लांबाळे येते.
चहा बिया सांगितलं नाही का?
टाका तर भजे झाले पुन्हा मग पुन्हा चहाचं नको काही करू बरं का
90चा आंबल आला काय?
नाही नाही.
ते. आता भज्याला तर कसं काय तयार झालो मी.
लई 90 प्यायला लागा त्या भाऊ.
म्हणजे तुम्हाला खेळायला बोलायचं, चटई माझी
ओ तुमचा टाइमपास आहे सरपंच, आमचं काही नाही. मला तर घरी काम होतं, घरी मावळं काम चालू आहे, वाट्यान उपट्याचं काम चालू आहे.
आणि तुमचं काय काय बोलू राहिलं रा. ए माझा टाइमपास आणि तुमचा बी टाइमपासच होऊ राहिला ना.
आणि मग
आनंद वाटतो ना पत्ते खेळताना, खरं सांगा समाधान वाटतं ना.
ए मला नाही असं आवडत, मला नाही असं आवडत.
म्हणजे
ते
रिकाम्या राणी कुठे खेळत राहते?
आवडत नाही म्हणजे.
काहीतरी पाहिजे ना त्याला चकण्याला.
अरे थांब ना, एवढा डाव तो होतो ना राव.
अरे काय डाव तुमचं सरपंच असंच आहे.
कावर तुला 50 रुपयाचा भत्ता सांगितला होता काय, मेला असता का?
अरे खडको का माझ्या खिशामध्ये
खडकू आहे का? हा बायकोच्या पुढं टराटर पाणी भरितो. एखादा म्हणता बायकोला म्हणता दे मला 50 रुपये.
पाणी का भरतो? नळाला पाणी पहाटे होती, बायको बी येते, मग पाणी भरायला लागेल.
हा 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 पाणी भरतो म्हणजे तिचं ऐकतो. एखादा म्हणता दे 50 रुपये.
आता तुम्ही मग सरपंच तुम्ही दिवसा नळाला पाणी सोडा ना.
माझी नको बरोबरी करे, एका दिवसात मी 500 रुपये बिघडवणार माणूस आहे.
<laughs>
ए बाबा खेळा त्या काय तुमचं काय चाललं व काय कळणार बा आपल्याला.
माझी काला बराबरी करतो. पण आपण काय म्हणतो, चला शिरपत शिवाय आपल्याला करमत नाही तो.
आठ आठ टाका.
रे
नववा
उतरा बोरडी.
हे पटकन पत्ता का बरं टाकत नाही हो?
लय आळस आहे घ्या तुमचा हजार.
पटकन पत्ता टाकत नाही, माझा टाळकं सरकून जाते नाही कारण टाळक.
आलंच बा आईला. आवरा.
काय आहे? ओ शिरपतराव, काय गप ग, लात घालू मागून.
गप ग.
बायको तिकडे काम करते आणि तुम्ही इथं पत्ते खेळायला सरपंचाच्या घरी.
ए
सरपंच तर डोक्यातच नाही आमचा.
त्यांना काला बोलते?
त्यांना काय बोलते काय ते लोक घरी आपले डोक्या एवढी पोरगी झाली का काही कळतं का? तिच्या लग्नाचं पैसे दिले सोडून आणि घरी पत्ते खेळत बसले.
तुम्ही संध्याकाळी येणार होते ना का ग?
हो पप्पा, पण झालं होतं आमचं काम, मग आम्ही लगेच येऊन गेलो.
संध्याकाळी
मी म्हटलं संध्याकाळी येणार होते काय.
तिकडं बायको लोकांच्या शेतामध्ये वन वन ऊन तानाचं काम करते नाही तर पत्ते ठोकीत बसतो. तुला लाज वाटते का? 10 रुपयाचं पत्ते खेळायचं, त्याच्याशिवाय दुसरं काही येतं का तुला?
लाज काढू तिची, लाज नको काढू.
लाज नको करू.
याच्यात लय पैसे कमी होतो आम्ही, लय पैसे कमी होतो याच्यावर.
लाज नको. लय पैसे कमवतो ना, घरी निघायचं आता.
मित्र आहे तो माझा, तिची काय अशी लाज काढ.
पहिले घरी निघायचं.
म्हणजे पप्पा तुम्ही मला पैसे नाही दिले पार्लर साठी आणि इथं हे करत बसले तुम्ही.
देत होतो ना, 150 रुपये देत नव्हतो का?
150 काय येतं?
150 रुपयात काय होत?
बाई, ए बाई, तुला खरं सांगू का, ते बघ ती 1500 हारले आज, जास्त नाही हारले.
1500.
गपना. नाही खोटं बोलतो.
आम्ही 500 मागितले ना तर तुम्हाला लय जर गेलो होतो.
हं.
150 रुपये म्हणे काम आहे म्हणे मला. हे काम होते का तुमचे?
हा.
पप्पा देऊन टाकायचे ना मला. तुम्ही हे काम करून काय करणार आहे?
अहो लाज वाटते का काही सांगायला? 1500 रुपये हरले ना तुम्ही.
नाही का खोटं बोलतो तो.
काय खोटं बोलतो? तुमच्या सोबत खेळू राहिला ना तो मी.
काय?
1500 70च गेले भाऊ वाले. मी
हा.
त्याच्या पोराला भेटून तर मी सांगते त्याच्या पोराला.
जिंकलोय ना. 1570 जिंकलोय मी बघ ती.
अहो घरात किराणा सुद्धा नाहीये,
ए दोस्ता देखता मारिती का?
मारू नको त्यांना, मारू नको त्यांना,
किराणा सुद्धा नाही घरामध्ये.
सांग काही सांग.
हा
मारू नको त्यांना.
हं?
पोरी देखत बायको देखत तिथं पत्ते खेळत होते, चालतं का? घर नाहीये. तुम्हाला लाज वाटते का? गावचे सरपंच नाही, सरपंचाच्या घरी पत्ते खेळायला डाव मांडला का?
अगं बराबरची पोर झाली आणि तू कुशाला हात उचली ती माव.
अहो बरोबरची पोरगी आली, पत्ते खेळत नसता, काम धंदे बघत असता.
वहिनी बघा,
ए
वहिनी बरं झालं हात घालून काढा पाहिजे त्यांना.
आणि तुम्हाला दांड्याखाली काढलं पाहिजे, बायकोने चांगली अशी ओवाळणी घेतली पाहिजे घरी जाऊन.
ए त्याला नको बोलू.
निघ घरी.
ए गंगू त्याला नको बोलू, तो दोस्त आहे माझा.
दोस्त आहे, निघ त्याच्या घरी, घरी जायचं त्याच्या.
हं.
पोरीचं लग्न बी मी करीन ना सगळं मी बघन.
आणि तुला काय वाटतं तो काय मला पोचणार नाही का?
हा जा घेऊन
नाही लग्नात आम्ही फेटे बांधून येणार आहे.
अरे आता पुरीच
जा. नाही नाही नाही, ते बघून घेईन मी.
बोलू ना,
सांग
जा.
एवढं फेटे बांधणार आहे.
सांग काय तुझे सांग.
नको बोलू ना त्यांना.
अगं तुला काही लाज,
जाऊ दे, ह्यावेळेस माफ कर, ह्यावेळेस माफ कर त्यांना.
खरंच ना.
पोरीच्या तोंडाकडे बघून हे करते ना तर मी शपथ सांगते आता डायरेक्ट घराच्या बाहेर काढले असते.
नाही आता नाही. ए धर, ए धर.
जातो भाऊ तुम्ही घरी, पाया पडते मी, जावा.
लग्नात एवढं फेटे बांधणार आहे आपण.
हा एवढा काय चांगला मी 10 मीटरचा बांधते, निघा इथून.
मी काय म्हणतो, ए खरं नाही खेळणार आतापासून, जाऊ दे, नाही खेळणार.
नाही नाही आता तुम्ही इथे सट्टाचा डाव मांडायचा.
सरपंच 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 चहा ठेवला, चहा चहा ठेवला,
चहा का? तू आता चौकात भेट, भेट चौकात. तुला मी तुझा टाइमपास होण्यासाठी बोल.
चहा घेऊन गेला सर.
1500 रुपये जिंकला ना माझ्या नवऱ्याचे.
पण मग तिकडे का चहा आहे का आमच्या
हा
1500 रुपये जिंकला ना,
घरी तुम्हाला दूध पाहिजे, दूध साखर टाकून दूध.
जा.
ए ढळ रे आता, ढळ ढळ ढळ.
उद्याचं काय?
अरे ढळ रे. उद्याचं काय इकडे आज काय तो आज एकटा बायको आणून राहिली मला, आणि उद्याचं काय?
मी काय म्हणतो, आज 15-70 जिंकलोय ना, तुला 90 पर्यंत टाकू सरपंच.
हं. ए ए बापरे नाही रे, खेळायचं नाही आता, शपथ घेतो मी, नाही पत्ते खेळणार बरं का. हा साक्षीदार आहे खरंच, आणि पोरगी पोरगी साक्षीदार आहे माझीवाली.
हा आता बोलले ना, बोलले ना पप्पा, आता सोडून दे त्यांना.
खरंच नाही खेळणार, नाही खेळणार.
बाय आमची चूक नाही, पहिला फोन कोणी करले त्यांना विचारा.
नाही मीच बोलवलं होतं त्यांना आणि ते दोघं जण पळून गेले.
अहो तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, तुम्ही गावचे सरपंच आहे, सगळे तुम्हाला मुख्य समजता गावचे. तुमच्या जरा समोर जर असे सट्ट्यांचे डाव बसले तर गावातले लोक काय करतील?
नाही नाही खरं खरंच नाही नाही करणार.
हा कळायला पाहिजे ना तुम्हाला. अहो आपली पोरगी लग्न एवढी झाली, तिचं लग्न करायचं सोडून तुम्ही जर असे बसले, ती पोरगी कोणाच तोंडाकडे बघत?
अरे करील ना, करील लग्न.
हा,
हे बघ, मीच करील.
ओ ओ सरपंच,
लोकांच्या नजरेला चांगले असतात
हा,
ओ सरपंच,
का, एवढं कळतं का तुम्हाला?
तिचं लग्न काय गावातले लोक करणार आहे का?
ओ ओ सरपंच, ओ
मीच करणार आहे लग्न, मीच करणार आहे ना, का गावातले लोक करणार आहे का? त्याची काला काळजी करती?
असे डाव खेळून का?
अरे नाही खेळणार ना, नाही खेळणार ना आता.
ओ सरपंच, नाही कोणी मागणार तर आपल्या पोराला देऊन टाका, जाऊन द्या.
हा भाऊ, तू आमच्या इथे येऊन पत्ते खेळतो, उद्या तो पोरगा घेऊन येतो पत्ते खेळायला.
ए सोड तो बस
निघ इथून,
गळ. हा हो पोरगा काय, माई पोरगी काय?
निघ.
बरं मी काय म्हणतो, जाऊन दे सरपंच.
हे
वहिनी माझं 2 मिनटं ऐका सरपंच. आता आपण एक शपथ खायची, इकडून पुढं आपल्या गावात दारू नको, इकडून पुढं आपल्या तो गावात जुगार नको, इकडून पुढं काहीच नको.
काय?
त्यामुळे गेले पत्ते चुलीमध्ये आजपासून पत्त्याला हात लावायची शपथ खायची, शपथ खायची परत.
खरंच का? खरंच ना? अरे वा रे वा, कार्यकर्ता नाही मग खरंच. ह्या बाय, चांगला निर्णय घेतला ना आता. हा,
वहिनी आता इकडून पुढं आम्ही दारूबंदी करणारे, सटरबंदी करणारे, सगळी सगळी बंदी, इथं गाजा बंदी करणार.
अरे माझ्या मनातला,
अहो हेच जर तुम्ही मागच्या 10 वर्षापूर्वी केलं असतं ना, मी स्वतःहून माझी पोरगी तुमच्या पोराच्या हातात दिली असती. तुमच्या या वागण्यामुळे मी तुमच्या पोराची सावली बी माझ्या पोरावर पडू देत नाही.
अरे बापरे, या बाय म्हणजे या शोकाचे किती वाईट परिणाम होतात पाय. इच्छा असून सुद्धा तुला असा शोक असल्यामुळं.
अहो तुम्हाला माहिती का, दारू पिणारा माणूस बंगल्यावरून झोपडीत येतो आणि दारू विकणारा माणूस रस्त्यावरून बंगल्यात जातो, कारण तो विकणारा असतो. विकणारा दारू कधीच पित नाही, फक्त जो घेतो ना तोच पिऊन असा हे होतो.
वा मम्मी, खूप भारी बोलली तू.
सरपंच तुम्हाला हां हां सरपंच तुम्हाला सांगू का, या पत्त्यापायी ना पाच पांडव हारले होते, दुर्पत्ता बसवली होती तिथून.
काय काय डायलॉग चालू काय इथं?
अरे हा
मग
म्हणजे आपण किती नालायक आहे.
नाही बरोबर, अरे बरोबर आहे रे.
हा
नाही नाही नाही, चांगला निर्णय घेतला तू एकदम. ह्या बाय, आणि आपण दोघं हा निर्णय घेतला ना, आपण सगळं गाव गोळा करू आणि सांगू त्या गावाला का बाबा आता उद्यापासून आहे ना, आणि मी स्वतः कबुली देईल ना, मी खरंच पत्ते खेळत होतो म्हणून, पण आता उद्यापासून पत्ते बंद, दारू बंद.
आता आपण रम रमा आणि रम्मी याच्यापासून अलिप्त व्हायचं
हा हा, आली आली चाल, ओके.
तुम्हाला एक सांगू का भाऊ, मी माफी मागते तुम्हाला, अरे तुरे बोलले, पण ताई पण कामाला जाताना तुम्ही त्यांच्यासोबत 2च तास कामाला जा, त्यांच्या पण मनाला समाधान लागेल. हे पत्ते बित्ते नका खेळू अहो.
बरोबर बरोबर
नाही.
आणि तुम्ही सरपंच पद सोडून द्या ना, आपले काम धंदे बघा ना. सरपंच जसे झाले ना तसे तुम्ही बावचळले डायरेक्ट. चाल बाई, घरातले काम बघू आपण.
बरं बरं. नाही ए, चहा ठेवा आता मग. हा, अरे पहिलंच तर चहा.
मी रिकामी नाही चहा ठेवायला, दूध नाही करत नाही सांगितलं मी.
हे बाय, चांगला निर्णय घ्यायला आपण हॉटेल चहा पिऊ, चाल.
अबाय ती म्हणे रम रमा, हां हां रम म्हणजे दारू, हां रमी म्हणजे पत्ता, हां आणि रम रमा रमी, रम रमा रमी.
हा हा हा, अरे सगळंच मग. हा, अच्छा अच्छा, हां हां. नाही नाही, तू जे मला उदाहरण दिलं ना पांडव प्रतापचं, ते त्यांनी माझं झापड उडवलं राव. एवढे मोठे
देव हारली.
देव हारले तेव्हा आपण काय हो.
आपण काय करणार, आपणही ना खालच्या थराला जाऊ.
हं? बरोबर. हम्म.
सरपंच आता आहे ना, आता मी इकडून पुढे ना तुम्ही महत्त्वाच्या मीटिंगला मला बोलली जा, म्हणजे मला फोन नका करत जाऊ.
नाही नाही, नक्की नक्की, पण आता हे बंद म्हणजे बंद. हा, चाल चाल, तुला चहा पाहिजे तो आता मी हॉटेल पिऊ चहा आता.
बंद बंद लगेच बंद. चल हो चाल, हा चल.
हा चला. ते काय टेन्शन मध्ये होती माझी बायको, नाही तर ना ती चहा काय पण जेवण बी घातलं.
नाही
माझी बायको आहे ना जर टेन्शन मध्ये असलं ना त्याच्यामुळे राग नको येऊ देऊ.
वहिनी चुकच नाही. अहो सरपंचाची बायको म्हणजे तिचा तिचा निम्मा सरपंच एवढा पावर राहतो.
नाही बरोबर आहे ना.
आमच्या बाय तुला येतो सरपंच बाय आली, सरपंच बाय आली.
नाही नाही, स्वभावच लय कडक आहे, त्याच्यामुळे तर माझा प्रपंच चालू आहे व्यवस्थित आहे की नाही?
हां नाही माय मालय बोळ, मालय बोळ, <laughs> लय बोळ.
म्हणजे <laughs> चल तुला हटली चहा पाहिजे आता हा?
हा चल.
चल.